मे महिना जसजसा जवळ येत जातोय ना तसतसं सगळ्यांना आता वेध लागू लागले, ते म्हणजे केदारनाथ यात्रेचे. बऱ्याच जणांनी तिकीटं बुक केली असतील, काही जणांचे आता प्लॅन सुरू झाले असतील. पण हे प्लॅनिंग करत असताना आपण कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या प्रकारे आपण ही यात्रा केली पाहिजे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तुम्ही बरोबर ओळखलेले, आजचा हा व्हिडिओ केदारनाथ यात्रेवरतीच आहे. तेव्हा जास्त वेळ न दवडता आपण थेट व्हिडिओला सुरुवात करूया. केदारनाथ बाबा की जय. नमस्कार, श्री सद्गुरु कृपा ट्रॅव्हलर्स कंपनीचा मी सहसंचालक आणि Mission Bharat Bhraman या फेसबुक ट्रॅव्हल प्लॅटफॉर्मचा संस्थापक Shashikant Janardan khandekar आपणा सर्वांचं या व्हिडिओमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता आपण वळूया तुमच्या मनात घोळत असलेल्या पहिल्या प्रश्नाकडे. 10 तारखेला म्हणजेच अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती केदारनाथ मंदिराचे कपाट उघडले जातील, द्वार उघडले जातील आणि केदारनाथ यात्रेला सुरुवात होईल. खरं तर बघायला गेलं तर केदारनाथ यात्रेचे कपाट उघडल्यानंतर संपूर्ण चारधाम यात्रेचीच सुरुवात होते आणि हे खूप शुभ संकेत असे मानले जातात केदारनाथ यात्रा. आणि सगळ्यांचीच ही ड्रीम डेस्टिनेशन असल्यामुळे सगळेजण आतुरतेने या तारखेची वाट बघत असतात. तिकीट बुकिंग खरं तर 4 महिने आधी सुरू होतं आणि ते तुम्ही जर 4 महिने आधी केलं असेल तर खरंच तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच. पण अजूनही वेळ गेलेली नाही, तुम्ही अजूनही सर्च करू शकता नेटवरती कुठल्या ट्रेनचं तिकीट अवेलेबल आहे आणि त्या ट्रेनमध्ये जर RAC जरी तिकीट असेल तरी तुम्ही ते तिकीट बुक करावं, कारण RAC नंतर कन्फर्म होतेच. पण जर तुम्हाला ट्रेनने जायचं असेल तर तुम्ही दिल्लीपर्यंत प्रवास करा आणि तिथून मग तुम्ही जी काही वाहन ठरवलेलं असेल त्या वाहनाने मग तुम्ही हरिद्वारपर्यंत जाऊ शकता. हरिद्वारपर्यंत जर तुम्ही जाण्याचा प्रयत्न म्हणजे विचार करत असाल की आपण ट्रेनने हरिद्वारपर्यंत जाऊ तर 32 ते 33 तास तुमचा प्रवास होतो, कारण त्या हरिद्वारला जाणाऱ्या ट्रेनने. आणि तेच जर तुम्ही मुंबई ते दिल्ली ट्रेनने आलात तर 16-17 तास तुमचा प्रवास होतो. हा फरक आहे आणि त्यामुळे मी सगळ्यांना असं सुचवू इच्छितो की तुम्ही दिल्लीचं तिकीट बुकिंग केलं तर तुमच्यासाठी ते खरोखर फायद्याचं ठरेल. ट्रेन बुकिंग तर केलं, तुमचं हॉटेल बुकिंग झालेलं आहे, तुमचं व्हेकल बुकिंग झालेलं आहे, पण तुम्ही जर यात्रा रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर तुम्ही ही यात्रा करू शकत नाही. कारण ही यात्रा करत असताना तुम्हाला कुठेही पोलीस अडवतात आणि ते यात्रा रजिस्ट्रेशन तुमच्याकडे मागतात. तर ही यात्रा रजिस्ट्रेशन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही GMBMच्या वेबसाईटवरती जाऊन, म्हणजे गढवाल निगमच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही यात्रा रजिस्ट्रेशन करू शकता. या यात्रा रजिस्ट्रेशनमध्ये तू वेगवेगळे असे सेक्शन दिलेले आहेत, विभाग दिलेले आहेत की तुम्हाला जर एक धाम करायचं असेल तर त्याचा तुम्हाला तिकडे मेन्शन करावं लागतं की तुम्हाला एक धाम यात्रा करायची आहे, म्हणजे केदारनाथ यात्रा करायची असेल. 2 धाम यात्रा करायची असेल तर केदारनाथ बद्रीनाथ असं तुम्हाला तिथे मेन्शन करावं लागतं. 4 धाम यात्रा करायची असेल तर यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ असं तुम्हाला तिथे मेन्शन करावं लागतं. तुमचे दिवस मेन्शन करावे लागतं प्रवासाचे आणि त्यानंतर ते तुमचं यात्रा रजिस्ट्रेशन होतं. आणि हे यात्रा रजिस्ट्रेशन खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही गौरीकुंडवरून ट्रेक सुरू करता त्यावेळेस सुद्धा तुमचं यात्रा रजिस्ट्रेशन चेक केलं जातं. जेव्हा सकाळी दिल्लीला पोहोचाल, हजरत निजामुद्दीन स्टेशनला तुम्ही उतराल, सकाळी 10-10:30 पर्यंत उतरला, तुमची जेव्हा तिथे तुम्हाला पिकअप करण्यासाठी तुमचं वाहन येईल, त्या वाहनाने तुम्ही पहिला जो मुक्काम कराल ना तो तुम्ही हरिद्वारला करा, कारण हरिद्वार हे फार जवळ आहे दिल्लीच्या. तुम्ही 5 ते 6 तासामध्ये, 7 तासामध्ये तुम्ही तिथे पोहोचता. त्यानंतर तिथे पोहोचल्यानंतर तुम्ही हॉटेलवरती जाऊन फ्रेश होऊन संध्याकाळची गंगा आरती जी आहे ती तुम्ही तिथे त्या गंगा आरतीमध्ये सामील होऊ शकता, त्याचा आनंद घेऊ शकता. फार भक्तिमय असं वातावरण असतं आणि गंगा आरतीचा जो अनुभव आहे तो खरंच अविस्मरणीय असा अनुभव आहे, तो सगळ्यांनी अनुभवावा असाच आहे तो. तर तुम्ही ती गंगा आरती मध्ये सामील झाल्यानंतर, गंगा आरती झाल्यानंतर तुम्ही तिथे आजूबाजूच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन मग तुम्ही हॉटेलवरती जाऊन तुमचा डिनर घेऊन आणि मग छानपैकी आराम करून दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमचा केदारनाथच्या दिशेने प्रवास सुरू करता. तर पहिला जो मुक्काम आहे तो तुम्ही जर हरिद्वारला केला तर तुम्हाला तितकंच तुमच्या आरामाच्या दृष्टीने खूप सोयीचा असा पडेल. दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट करून तुम्ही हरिद्वारवरून केदारनाथच्या दिशेने प्रवासाला सुरुवात कराल तेव्हा वाटेमध्ये तुम्हाला ऋषिकेश लागेल, त्यानंतर देवप्रयाग लागेल, रुद्रप्रयाग लागेल, गुप्तकाशी लागेल, रामपूर, सीतापूर, सोनप्रयाग अशी ही गावं लागतील. पण सर्वात जवळचं जे ठिकाण आहे ते गुप्तकाशी आहे, त्यानंतर रामपूर आहे, सीतापूर आहे, सोनप्रयाग आहे आणि गौरीकुंड. गौरीकुंड हा ट्रेकिंगचा म्हणजे केदारनाथ ट्रेकिंगचा स्टार्टिंग पॉईंट आहे. त्या ठिकाणी जर तुम्हाला स्टे मिळालं तर त्यापेक्षा चांगली गोष्ट कुठलीच नाही. पण यापैकी तुम्ही गुप्तकाशीपासून जर सुरुवात केली तर गुप्तकाशीपासून तुम्ही पुढे जी गावं लागतील केदारनाथच्या वाटेवरती त्या कुठल्याही गावामध्ये तुम्ही स्टे घेऊ शकता. आणि आता हा मे महिना जो आहे तो पीक सीझन आहे, त्यामुळे तुम्ही तुम्हाला खूप सर्च करावं लागेल आणि त्या सर्च केल्यानंतर तुम्हाला जिथे स्टे उपलब्ध असेल तिथे तुम्हाला स्टे करावा लागेल या गावांपैकी. तर लवकरात लवकर तुमचा स्टे बुक करा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. तिसरा दिवस जो आहे तो तुम्ही कुठे मुक्काम केला यावरती अवलंबून आहे. कारण जर तुम्ही गुप्तकाशीला मुक्काम केला असेल तर तुम्हाला 3:30-4ला हॉटेल सोडणं हे खरंच महत्त्वाचं ठरणार आहे, गरजेचं ठरणार आहे. कारण तुम्ही तिथे काही हॉटेल्स असे पण आहेत की जे तुम्हाला इतक्या पहाटे सुद्धा पोळी भाजी किंवा पुरी भाजी बनवून देतात, तुम्हाला पार्सल देतात. तर ते पार्सल घेऊन तुम्ही तुमचा प्रवास सुरू करू शकता.
आणि इतक्या लवकर प्रवास करण्यामागचं कारण म्हणजे मे मध्ये जर तुम्ही जात असाल तर त्या मे महिन्यामध्ये तिथे भरपूर ट्रॅफिक मिळतं त्या रोडला, म्हणजे तुम्हाला तिथे पोचायला जवळजवळ 2 ते 3 तास लागतील. खरं म्हणजे एवढा प्रवास खूप मोठा नाही आहे, पण वाटेमध्ये वाहनं आणि ट्रॅफिक एवढं लागतं कारण बऱ्याच ठिकाणी कच्चे रस्ते आहेत, त्यामुळे वन वे ट्रॅफिक चालू असतं. म्हणून मी तुम्हाला असं सुचवू इच्छितो की तुम्ही जेवढ्या लवकर उठून प्रवास सुरू कराल केदारनाथच्या दिशेने, गौरीकुंडच्या दिशेने, तेवढं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे आणि ते फार गरजेचं आहे. तुम्ही तिथे पोहोचल्यानंतर, सोनप्रयागला पोहोचल्यानंतर तिथे टॅक्सी स्टँड आहे. त्या टॅक्सी स्टँडला जाण्याआधी एक फार मोठी लाईन लागलेली असते. ती लाईन म्हणजे तुम्हाला मगाशी मी जे सांगितलं यात्रा रजिस्ट्रेशन, ते यात्रा रजिस्ट्रेशनचं जे प्रिंटआउट असते ती प्रिंटआउट तिथे तुम्हाला दाखवणं फार गरजेचं असतं. ती प्रिंटआउट बघितल्यानंतर तुम्हाला तिथे एंट्री दिली जाते आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या टॅक्सी स्टँडच्या लाईनमध्ये उभं राहावं लागतं. टॅक्सी स्टँडमध्ये लाईनमध्ये उभं राहिल्यानंतर तिथे जे युनियनच्या टॅक्सीज आहेत, म्हणजे टाटा सुमो आहे किंवा ट्रॅक्स आहेत, त्या ट्रॅक्समध्ये तुम्हाला बसून गौरीकुंडपर्यंत जावं लागतं. कारण तिथे तुम्ही जी वाहनं घेऊन गेलेली आहात ती वाहनं एकतर सीतापूर पार्किंगपर्यंत जातात किंवा सोनप्रयाग पार्किंगपर्यंत जातात. जर सोनप्रयागचं पार्किंग फुल झालेलं असेल तर तुम्हाला सीतापूरला तुमचं वाहन पार्क करून तुम्हाला सोनप्रयागला चालत जावं लागतं आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला टॅक्सी स्टँडमध्ये लाईन लावावी लागते आणि शेअरिंगमध्ये ते तुम्हाला तिथे गौरीकुंडपर्यंत सोडतात. शेअरिंग 50 ते 60 रुपये पर हेड तुमचं शेअरिंग घेतलं जातं. त्यानंतर तुम्ही तिथून सोनप्रयागवरून गौरीकुंडपर्यंत तुमचा तो प्रवास होतो त्या टॅक्सीने. सोनप्रयागवरून गौरीकुंडपर्यंत टॅक्सीने पोहोचलात आणि टॅक्सीने पोहोचल्यानंतर तिथे गेल्यानंतर पुढचा प्रवास तुम्हाला जर ट्रेकिंग म्हणजे ट्रेकच करायचा असेल तर तुम्ही ट्रेकसुद्धा करू शकता. आणि तुमच्यासोबत जर ज्येष्ठ नागरिक असतील आणि काही जणांना जर ट्रेक करून तो प्रवास करायचा नसेल तर त्यांच्यासाठी 3 ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन म्हणजे तुम्ही घोड्याने जाऊ शकता. तिथे प्रीपेड काउंटर असतं घोड्यांचं, त्या काउंटरला जाऊन तुम्ही तुमचे पैसे पेड केलेत. आता गेल्या वेळेला आम्ही आत्ता जो ऑक्टोबरमध्ये जाऊन आलो त्यावेळेला 3500 रुपये एका घोड्याचे त्यांनी घेतले होते. तर ते 3500 रुपये तिथे प्रीपेड काउंटरला भरायचे आणि तुमचा जेव्हा नंबर येईल तेव्हा त्या घोड्यावरती बसून तुम्ही तुमचा प्रवास सुरू करू शकता. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला नेपाळी बंधू जे आहेत, नेपाळवरून आलेले असतात, ते लोक केनच्या खुर्चीवरून, त्याला पिट्टू म्हणतात, त्या केनच्या खुर्चीवर बसून तुम्हाला पूर्ण केदारनाथ मंदिरापर्यंत पाठीवरून घेऊन जातात. हा एक दुसरा पर्याय. आणि तिसरा पर्याय म्हणजे ज्यांचं वजन अगदी 80, 85, 95 पर्यंत असेल अशा लोकांसाठी तिथे डोली सुद्धा उपलब्ध आहे. पण डोली ह्या फार लिमिटेड आहेत, त्यामुळे तुम्हाला तिथे कधी कधी वाट पण पाहावी लागते. पण प्रत्येकाच्या काय म्हणतात त्याच्या गरजेनुसार तुम्ही तिथे तुमचं वाहन तुम्ही ठरवू शकता. तिथे वरती जाण्याचा प्रवास तुम्ही कसा करायचा आहे हे सर्वस्वी तुमचा स्वतःचा निर्णय असतो. बार्गेनिंग थोडंफार करून तुम्ही ते पिट्टू, डोली आणि घोडा हे ठरवू शकता. जर तुम्ही सरकारी काउंटरवर गेलात तर तिथे रेट फिक्स आहेत आणि असेच जर तुम्ही तिकडे काही जे उभे असतात डोली वगैरे घेऊन त्या लोकांशी जर तुम्हाला बार्गेनिंग करता आलं तर तसं सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तर हा झाला गौरीकुंडवरून सुरू होणारा प्रवास. गौरीकुंडवरून तुम्ही जेव्हा ट्रेक सुरू करता तेव्हा तो खरा ट्रेक सुरू होतो, खरा प्रवास केदारनाथच्या दिशेने सुरू होतो. आणि गौरीकुंड ते केदारनाथ 16 किलोमीटर आहे असं म्हटलं जातं, पण मला असं वाटतं की 16 किलोमीटरपेक्षा जास्तच ते किलोमीटर आहेत. तर गौरीकुंडावरून तुम्ही जेव्हा तुमचा ट्रेक सुरू करता त्यावेळेस वाटेमध्ये तुम्हाला भरपूर दुकानं आहेत, म्हणजे पाण्याची चिंता करण्याची गरज नाही, खाण्यापिण्याची चिंता करण्याची गरज नाही आहे. वाटेमध्ये भरपूर दुकानं आहेत, तुम्ही कुठेही थांबू शकता, नाश्ता करू शकता, पाणी पिऊ शकता. वाटेमध्ये धबधबे आहेत, त्या धबधब्यांवरती तुम्ही त्या धबधब्यांचं पाणी पिऊ शकता. तर हे करत असताना मी एक तुम्हाला सुचवू इच्छितो की तुम्ही जेव्हा हा ट्रेक करता त्यावेळेस सोबत तुमच्या ग्लुकॉन-डी ठेवा आणि नाहीतर ग्लुकॉन-डीच्या ज्या गोळ्या येतात ग्लुकोविटा गोल्ड त्या ठेवा, म्हणजे जेणेकरून तुमचा जेव्हा घसा सुकतो त्यावेळेस तुम्ही त्या तोंडात टाकू शकता, किंवा गोळ्या ठेवा, कुठल्याही गोळ्या. तर हे प्रवासामध्ये खूप महत्त्वाचं आहे आणि जेवढा सावकाश प्रवास कराल तेवढं तुमच्यासाठी खूप सोयीचं ठरेल, कारण जेवढा जोर माराल तेवढं तुम्ही जास्त थकाल. तर त्यामुळे खूप सावकाश प्रवास कराल तेवढं शरीराच्या दृष्टीने, शारीरिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं ठरेल. तर हा प्रवास करत असताना वाटेमध्ये बरेचसे पॉईंट लागतात. एकतर गौरीकुंड, त्यानंतर लागते ते जंगलचट्टी, त्यानंतर भीमबली, भीमबलीवरून पुढे तुम्ही गेलात की रामबाडा लागतो, रामबाडा लागल्यानंतर छोटा लिंचोली, लिंचोली, त्यानंतर छानी कॅम्प म्हणून आहे, रुद्रा पॉईंट आहे, त्यानंतर बेस कॅम्प लागतो आणि त्यानंतर केदारनाथ लागतं. तर हे सगळे पॉईंट वाटेमध्ये लागतात आणि हे पॉईंट्स जसे जसे तुम्ही पार करत जाताना तसं तसं तुम्हाला तुम्ही किती किलोमीटर पार केलेले आहेत हे तुम्हाला कळून येतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला तुम्ही भीमबली जे क्रॉस करता, भीमबली गेल्यानंतर नदीच्या बाजूने, मंदाकिनी नदीच्या बाजूने एक रस्ता जातो, त्या रस्त्याने जर तुम्ही गेला तर तिथे एक ब्रिज लागतो. तो ब्रिज क्रॉस केल्यानंतर एक चढाई सुरू होते आणि ती चढाई खूप महत्त्वाची आहे. अगदी नाकासमोरची चढाई आहे. ती चढाई तुम्हाला म्हणजे दमछाक करणारी चढाई आहे. त्यामुळे एक चढ चढल्यानंतर जरा श्वास घ्या, थांबा, त्यानंतर दुसरा चढ चढा. तर असं केलं तर तुम्ही तिथे खूप चांगल्या प्रकारे ट्रेक करू शकता. खूप जोर लावण्याची गरज नाही आहे, म्हणजे आपण पटापट पटापट संपवून टाकू ट्रेक असं करू नका, त्यामुळे तुमची अजून शक्ती वाया जाईल आणि श्वास लागेल, धाप लागेल, कारण हे हाय अल्टिट्यूड आहे. जसं जसं तुम्ही वरती जाल तसं तसं ऑक्सिजनचं प्रमाण कमी होत जातं आणि मग आपल्याला थकवा यायला लागतो, काही जणांना चक्कर यायला लागते. तर तुम्ही या बाबतीत एक तुम्हाला सजेशन आहे, माझे सूचना आहे की सावकाश प्रवास करा. 8-10 तास लागले तरी चालतील, काही हरकत नाही आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही जेवढ्या लवकर ट्रेक सुरू कराल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे, की जेणेकरून तुम्ही 5, 6, 7 वाजेपर्यंत तुम्ही तिथे पोहोचाल केदारनाथ मंदिराच्या इथे. आणि या प्रवासामध्ये तुमच्याकडे ट्रेकिंग स्टिक असलेली खूप बरी, कारण तुम्हाला जे चालायचं असतं किंवा खाली तुम्हाला काट्या पण उपलब्ध आहेत, त्या काट्या तुम्ही घेऊ शकता. तर या प्रकारे जर तुम्ही प्रवास केला तर तो तुमचा प्रवास खरंच खूप सुखकारक असा होईल.
केदारनाथ यात्रेमधला स्टे. तर केदारनाथ यात्रेमधला स्टे तुम्ही तिथे मंदिराच्या आजूबाजूला बरेचसे हे आहेत, लॉज आहेत, त्या लॉजमध्ये तुम्ही स्टे करू शकता. आणि त्या लॉजमध्ये जो स्टे आहे तो 5 शेअरिंग, 6 शेअरिंग अशा बेसिसवरती तो स्टे असतो. म्हणजे एका रूममध्ये 5-5 6-6 जणं तुम्ही राहू शकता. एक लांबलचक बेड असतो, त्या बेडवरती 6 जणं आरामात झोपू शकतात. आणि मी तुम्हाला असं सुचवू इच्छितो की तुम्ही जर हे बुकिंग जर वेळेवर केलं तर तुम्ही अर्धी लढाई जिंकली असं मला वाटतं. कारण त्या ठिकाणी गेल्यानंतर प्रचंड थंडी असते आणि अशा थंडीमध्ये तुम्हाला जर उत्तम निवारा मिळाला, म्हणजे एक रात्र तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्ही दर्शन घेतल्यानंतर जर तुम्ही वेळेत पोहोचलात, तर समजा 7च्या आत पोहोचलात, कारण आम्ही गेलो तर आत्ता या ऑक्टोबरमध्ये गेलो होतो तेव्हा 8:30ला मंदिराचे दरवाजे जे होते बंद झाले होते. तर तुम्ही आधी पोहोचलात तर तुम्ही त्याच दिवशी सेम डेला तुम्ही ज्या दिवशी जाल त्या दिवशी तुमचं दर्शन होऊन जाईल आणि त्यानंतर तुम्ही हॉटेलवरती जाऊन आराम करू शकता. तर हे फार महत्त्वाचं आहे की चार भिंतींमध्ये जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी जेव्हा स्टे करता तेव्हा तो खरोखर खूप सेफ असा स्टे असतो. आणि इतरही ऑप्शन्स आहेत, तर तिथे आजूबाजूला टेंट सिस्टमसुद्धा आहे. त्या टेंटमध्ये शेअरिंग बेसिसवरती तुम्हाला तिथे स्टे मिळतो. म्हणजे एका टेंटमध्ये 10 ते 12 जण राहतात आणि कॉमन टॉयलेट बाथरूम असतं. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही स्टे करू शकता. तर हा झाला स्टेचा पर्याय. आणि असेच स्टे आहेत तिथे, अगदी बेसिक स्टे आहे, कुठेही डिलक्स किंवा सुपर डिलक्स अशा प्रकारचा स्टे तिथे तुम्हाला सापडणार नाही, अगदी बेसिक स्टे आहेत. तर ज्यांना ज्यांना जायचं आहे केदारनाथ यात्रेला त्यांनी तिथे अशा प्रकारे राहण्याची तयारी ठेवावी, मानसिक तयारी ठेवावी असं मला वाटतं. ही केदारनाथ यात्रा कोणत्या कालावधीत करायला हवी? तर आता कसं आहे की मे महिना हा सगळ्यांच्याच सोयीचा असतो, त्यामुळे बरेच जण की ही केदारनाथ यात्रा मे महिन्यामध्येच करतात. पण उत्तम कालावधी जर तुम्हाला सांगायचा झाला तर सप्टेंबर नंतर तुम्ही या यात्रेला गेला तर तुम्हाला कुठेही तुम्हाला पाऊस वगैरे असं कुठे मिळणार नाही. कारण या मे महिन्यामध्ये कधीही पावसाचं म्हणजे पावसाची सर येते आणि त्यामुळे थोडंसं आपल्या प्रवासाचा जो आपला प्रवाह आहे, फ्लो आहे, तो कुठेतरी खंडित होतो. तर हे जर तुम्हाला टाळायचं असेल, पाऊस वगैरे टाळायचं असेल तर तुम्ही तुमची ही केदारनाथ यात्रा सप्टेंबरपासून ते अगदी दिवाळी भाऊबीजेला हे कपाटं बंद होतात त्याच्या आधीपर्यंत तुम्ही कधीही यात्रा करू शकता. तर उत्तम कालावधी मला विचाराल तर तुम्ही सप्टेंबर ते पुढे ऑक्टोबरपर्यंत तुम्ही कधी केलात तरी चालण्यासारखं आहे.
अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न की ज्यांना केदारनाथ यात्रा हेलिकॉप्टरद्वारे करायची आहे तर ती कशी करावी. तर हेलिकॉप्टरद्वारे ज्यांना ही यात्रा करायची आहे त्यांनी IRCTCच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हे बुकिंग करू शकता. पण विदिन सेकंद या ज्या म्हणजे हे स्लॉट जे आहेत सकाळपासून संध्याकाळपर्यंतचे जे स्लॉट ते विदिन सेकंद फुल होतात. म्हणजे तुम्हाला खूप अगदी नेटवर असं अगदी बसून राहावं लागतं. त्यामध्ये सुद्धा काही जणांचे होतात, काही जणांचे होत नाही. तर मला सगळ्यांना असं एक सुचवावं असं वाटतं की तुम्ही हेलिकॉप्टरवरती डिपेंड राहू नका. आणि या हेलिकॉप्टरचा काळा बाजारसुद्धा होतो. अनेक जण फेसबुकवरती ॲड टाकतात की आम्ही तुम्हाला कन्फर्म तिकीट देऊ म्हणून, आणि अशा या प्रलोभनाला बरेच जण भुलतात आणि तिकीट पैसे देऊन बसतात आणि तिकीटसुद्धा मिळतं त्यांना. आणि तिथे गेल्यानंतर त्यांना कळतं की आपण फसले गेलेलो आहोत, आपल्याला जे तिकीट दिलेलं आहे ते अगदी काय म्हणतात ते नकली आहे. आणि तिथे गेल्यानंतर मग पश्चाताप करण्याशिवाय दुसरा काहीच पर्याय उरत नाही. तर मी सगळ्यांना एक सुचवू इच्छितो की तुम्हाला जर IRCTCवरती जर मिळालं ना तर उत्तम गोष्ट आहे ती. पण हे सुद्धा जे हेलिकॉप्टरचं जे उड्डाण जे आहे ते सगळं हवामानावरती अवलंबून आहे. जर हवामान चांगलं असेल तरच हेलिकॉप्टर उड्डाण करेल, नाहीतर प्लान बी तुमचा हाच असेल की तुम्ही ट्रेक करत किंवा घोड्यावरून किंवा पिट्टू किंवा डोली यामार्फतच तुम्ही तिथे केदारनाथ यात्रेला म्हणजे केदारनाथ जे धाम आहे तिथे पोहोचू शकता. तर अशा कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका. जे हेलिकॉप्टर बुकिंग करून देत आहेत असं सांगतायत, तर अशा कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका. कारण हे जे स्लॉट आहेत IRCTCवरती ते तुम्हाला आधीच 2 महिने आधी तुम्हाला चेक करत राहावं लागतं. कारण ते ज्या दिवशी ओपन होतात त्या दिवशी तुम्ही अगदी तुम्हाला असं नेट लावून बसावं लागेल बुकिंग करण्यासाठी, तेव्हा कुठे 3-4 सीट बुक होतात. तर सगळ्यांना विनंती आहे की अशा प्रलोभनांना बळी पडू नका आणि तुमची केदारनाथ यात्रेचा प्लान बी सुद्धा तुम्ही तयार ठेवलेला केव्हाही चांगला. या यात्रेमध्ये तुम्हाला तुमच्यासोबत गरम कपडे असणं फार महत्त्वाचं आहे. थर्मल असेल तर उत्तम. गरम कपडे हे फार महत्त्वाचे आहेत. ग्लोव्ज, कानटोपी, मफलर म्हणजे सॉक्स जे असतात ते उलनचे असतील तर उत्तम, कारण तिथे फारच थंडी असते. त्यामुळे तुम्ही अशा तयारीत गेलात तर तुम्हाला थोडंफार थंडीपासून संरक्षण होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पोंचू घेऊन जा, कारण जर समजा वाटेत कधी पाऊस आला तर तुमच्यासोबत पोंचू असेल तर तुम्ही पावसापासून तुमचं रक्षण होईल. कारण मे महिना असला तरीसुद्धा तिथे पाऊस कधीही पडतो, वातावरण कधीही बदलतं, तर तुमच्याकडे ते सुद्धा असणं गरजेचं आहे. जितकं गरम कपडे महत्त्वाचे आहेत तेवढंच पावसापासून संरक्षण होणं सुद्धा महत्त्वाचं आहे.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजूनही तुमच्या मनामध्ये या केदारनाथ यात्रेसंबंधी काही प्रश्न असतील, शंका असतील तर तुम्ही त्या शंका आम्हाला विचारू शकता. त्या शंकांचं निरसन आम्ही 100% करू. आणि हे जे काही अनुभव मी आता या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे तो मी स्वतः 2 वेळा केदारनाथ यात्रा केलेली आहे. त्या अनुभवाच्या जोरावरती तुम्हाला हे सगळे अनुभव शेअर केलेले आहेत. मला असं वाटतं तुम्हाला हे सगळे अनुभव खरोखर उपयोगी पडतील आणि उपयोगी पडले तर आम्हाला कमेंट करून किंवा आम्हाला संपर्क करून तुमचे अनुभव नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही केदारनाथ यात्रा आमच्यासोबत करायची असेल, श्री सद्गुरू कृपा ट्रॅव्हलकर सोबत करायची असेल तरीसुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा नंबर मी खाली इथे दिलेला आहे 8080190809. तर या नंबरवरती तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता आणि केदारनाथ यात्रा या वर्षीची 2024ची यात्रा तुम्ही आमच्यासोबत करू शकता, बुक करू शकता. आत्ताच बुक केली तर उत्तम आहे. आपण तुर्तास इथेच थांबूया. आपण पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत लोभ असावा.
शिवाय गौरी वदनाब्जवृन्द सूर्याय दक्षाध्वरनाशक।